नमस्कार सर्वांना. आज बैलपोळा, तुम्हाला बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या महाराष्ट्रामध्ये ह्यो बैलाचा सण वेगवेगळ्या महिन्यामध्ये त्याला वेगवेगळ्या पद्धतीत नाव येतं. आखाड बेंदूर किंवा सर्वांना महिना संपताना बादवा निघता त्या टायमाला एक पोळा असतो बैलाचा सण, आणि आताचा बादवे पोळा. आणि नंतर दिवाळीला पण आपल्या कोकण परदेशामध्ये तिकडं भाताच्या म्हणजे लाणी झाली की तिकडं जी गुरं बांधून असतात ती गुरं सोडून द्यायची मोकळी, आणि मग त्यांनी कुठंतरी एखाद्या पांदीमध्ये एखाद्या गवणीमध्ये जी त्यांची रानामध्ये वाट असते जायची तिथं त्यांनी मोठी शेकोटी करायची किंवा तिथं त्यांनी एक जाळ तयार करायचा, आणि मग त्या जाळावरून ती डोरं उडी मारून जाणार. जी दरवर्षी लागू डोराला माहीत असतं ते डोरं अगदी त्याच्यावरून उडी मारून जायची, आणि मग त्या डोराला चांगली शाबासकी दिली जाते, त्याला गुण दिलं जा जा जातं. या असं आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या वेगळ्या पद्धतीत हे बैलाचं सण पोळं साजरं केलं जातं. तर आमच्या इकडं ह्यो बादवी पोळा अगदी चांगल्या दिमागामध्ये साजरा केला जातो. तर आज आहे आमचा मस्तपैकी पोळ्याचा सण आणि पोळ्याच बनवायचे आहे. तर बाणाची चालली इकडं काहीतरी कामाची तयारी, कुठं भांडे घासायची कुठं काय. आता बाकीचं काम भरसक बाणाने उरकलंय आणि बिराजी आणि काय पोरं गेली ते गाया धुवायला तिकडं रानामध्ये, ते आता येत्याल थोड्या वेळात घेऊन. काय चाललंय मग?
चालले तर पोळ्या करायचं आता.
वाय
तवा ठेवून घेतला या, बाकीचं सगळं उरकले लवकरच, कारण आजच्याला पाऊस पण जरा दुपारा आला होता लय, आणि मग वावरात जायचं तर पावसाने जावंच नाही दिलंय, तर काय दुसरंच काम आलं, काय वाळायचं वाळाय दाणं दुणं घातलेलं ते झाकपाक करून त्याच्यातच टाइम गेला. कुठं सरपणा काय कर चुली मोर, आणि मग त्या पावसातच मग डाळ शिजाय घातली. म्हणलं आता वावरात जाऊन पण काम काय व्हायचं नाही. आणि मग पाऊस उघडल्यावर आत्यानं सुला गेले वावरात, मग मी बाकीचं सगळं इथं डाळ शिजाय घालून आपलं आमटीचं वाटून गाठून डाळ पुरण वाटून
आलंय गडी मला वाटतं दोन गाया धुल्या का मस्त बाकी वर जातो गाया धुल्या का? हा
त्यांचं म्हणजे आजच्याला आवताला काठीला झोपीत नाही त्यांना, किंवा त्यांची एक सेवा करायची, कुठं जुली टाकायच्या, कलर लावायचा, कुठं काय शिंग रंगवायची, बैलांना ज्याची बैल आहेत ते गावातनं नेत्यात. आता आपल्या गाय आहेत, आपण कुठं न्यायचो या, पण बैल बिल असल्या वावळायला याला गायांना याला वावळायला लागतं. आणि गावात नेल्याच्या नंतर पोरांना तर लय मजा. लहानपणी आम्ही बैलांच्या मागं पळायचो वडाण्याला, वडाण्याला पार गावात न्यायचे तिकडं देवाला, राखोबाला, आपल्या भैरोबाला.
<laughs>
आणि मग जुलीन बिलीन बैलावर टाकून
आसाड पोरांच्या हातात ना बार करायचं नसतं.
आसाड रंगी रंगीन म्हणजे ते गोंडा काय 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 शेंड्या काय बरंच बैलाचं म्हणजे आज त्यांचा एक दिवस लय म्हणजे त्यांच्या आनंदाचा आहे बैलांच्या. आमचा म्हणजे आजा दादा असायचा ना, दादा सगळं त्या बैलाची शिंग आंधी घासायची, धुयाची बैल. मग ते आणल्या धुवून आणल्यानंतर त्यांना तेल पाजायचं, गुळवणी पाजायचं त्या बैलांना.
हा
आणि त्या शिंगात ही काय पिठाचं असं गोल गोल बनवून शिंगात घालाय बनवायचं. लय सजवायची बैल आजच्या दिवशी आमचा आजोबा. मग त्या आजोबाला मदत कराय आम्ही सगळं हातात द्यायला, म्हणजे हे ते काय लागन ते मजा वाटायची ना.
हम्म. आता लोक जास्त बैल पाळीत नाही, तर मग आपलं विविध प्रकाराची बैल आपली घ्यायची त्यांनी आणि ती बैल सजवायची.
सजवायची का
असं आज मी बघितलं, सासवडला गेलो होतो तर
होय. आणि त्या आपल्याला त्या ह्यांच्या इथं गेलतो आपण माग, त्या दादाच्या इथं बोठे दादा, कसली बैलगाडी बैला जोडीवर नुसती खिलारी एकाची बनवून घेतली होती, पण लयच भारी.
मस्त बाकी गाया धुवून आणल्या आणि आता जरा शिंग हे साळून घ्यायची आपली इळ्याने. चालले बिराजीचं तरी असे शिंग हे असे जरा असं का करायला लागतं?
हे गेल्या वर्षीचा जुना कलर आहे तो काढून टाकायचा आणि नवीन लावायचा.
हा
कलर आहे.
आपल्याकडं बाजू पोळा केला जातो ना, आणि इथून पुढं आपल्यापासून पुढं
हम्म. इथनं खाली पा पाच किलोमीटर पासून कर्नाटक बोळा असतो.
बेंदूर ना.
बेंदूर देव आपलं बोळा बेंदूर असतो बेंदूर.
म्हणजे शेवटचं बाउंड्रीचंच गाव आहे माझं आपलं. इकडं इथनं इकडं नगरपर्यंत पर्यंत मग आपल्याला माहितीप्रमाणे पोळा केला जातो बादवी. आणि इथनं कर्णवाडीच्या राख आणि कर्णवाडीच्या शिवेपासनं शिव आहे, त्या शिवापासनं कर्नाटकपर्यंत बे- बेंदूर असतो.
म्हणजे आमच्या गावापासून दक्षिण साईडला पाच किलोमीटर पुढं गेलं की गुळूंचे कर्नलवाडी हे गाव लागतं आणि तिथून पुढं पार कर्नाटक राज्यापर्यंत बेंदूर केला जातो.
हम्म.
आखाड महिन्यामध्ये ते बेंदूर असतो. आखाड महिना म्हणजे जुलै, जुलै महिन्यामध्ये ते बेंदूर केला जातो. आमच्या इकडं ह्यो भादवी पोळा, काही ठिकाणी सर्वांनी पोळा, तर काही ठिकाणी दिवाळीला सण ह्यो आपल्या गायांचा बैलांचा सण केला जातो. असं आहे.
कसं दिसतंय नातखुळं दिसते ना.
अगदी बिराजीने मस्तपैकी गायांना हिंगोळ लावलं आणि ह्यो गुलाबी काचा कलर लावला. तर आता पोळ्याच्या सणाला आपल्याला लावायच लागतं. तर दीपा पण लावती काय रे दीपा?
लात मारायची नाही ना.
तर चाललंय चुलाचं पण आता धार काढून घ्यायची. चालली का धार काढायची?
चालली की चालली.
अ तर मस्त बाकी चाललंय तिचं आता दूध काढायचं. देत देत ना काढून दूध,
देतेत की.
कळवा बिळवा नाही ना काय घालायची गरज.
नाही लागत, नाही घालायला लागत.
आ सगळ्या गाया तिच्या हातावर आलेल्या आहे. म्हणजे <laughs> कसं ती सवय, आम्ही काढा गेलो तर आम्हाला लगेच लात मार तिला. उरागल्या का नाही पोळ्या अजून?
उरकल्या मग काय निवड बिवड दाव आहे गायांना पोळ्या बिळ्या चारा.
होय
हो आणि मग झालं तर काय मग आता
हा बर बर. बिरा बिराजी जरा आता गावामध्ये गेलाय आज. म्हणजे लोक गावामध्ये बैलावर जुले टाकून बैल सजवून त्यांच्या शिंगाला फुलं रेबन बेगड
बाशिंग पण जणू काय लगीनच असतं आज त्यांचं म्हणायचं.
<laughs> बाशिंग, प्रत्येक सणामाग असं काहीतरी म्हणजे असतं कारण.
मी माझ्या तुका खायचं का?
कशी काय पोळी भोगते मग?
फुगत्यात.
होय.
हा.
तर अगदी चुलीवरच्या पोळ्या म्हणजे खायला मस्त बाकी असतात. आयचं चाललंय निवद घ्यायचा.
हो का, त्यातच घेता का? त्यातच घेते. ताटलीतच घ्या पाहिजे, ते व्हायला घेतलं पाहिजे. काय का पाणी
गायला खाया पण आलं. कुट्टी आताच बनवली सुलानी. तर बाणायचं मस्त बाकी चाललंय गायांना पोळ्याचा प्रसाद चारायचा. आज पोळा असल्यामुळं त्यांना
नको बाबू, पाऊस लागला टिपका.
मस्त बाकी पोळ्या चारून घ्यायच्या.
नको घाबरू बाबा, मस्त खाते का काय नाही घेऊया.
बाकीच्या सगळ्यांनी खाल्लं ना?
सगळे नाही खाल्लं, तिने का नाही खाल्लं बिचारे, तिचा एवढा मान नाही ना. हाय <laughs> हाय आला नाही बाई ते.
हा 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 तिचा पण आहे किमान.
चला
याला तर लय मस्त बाकी
पोरांनी कलर दिलाय ना, रंगी रंगीत असल्यावर लय.
हा कलर दिलाय. तर आता बसायचे जेवायला मस्त बाकी. सुराचं चाललंय, त्यांना मक्काची कुटी ते खायला घालायचं. पाऊस लागला यायला. हे निवार आहे गोठा मस्त बाकी. त्याच्यामध्ये या गोठाचं कांदा पण बांधले ते.
भरू का पाणी? काय चला रे पोरावं.
बिराज अजून गावात ना आलाच नाही, येईल आता थोड्या वेळामध्ये. तर बसले ते पोरं जेवायला.
काय काय पोरं एक एक पोळी खाणार नाही तर.
मग कसं काय गावामधला कार्यक्रम?
एक नंबर आहे.
होय, गुळात टाकलाय.
हम्म. गुलाब पोरांनी टाकला.
होय,
हम्म.
किती बैल जोड्या आल्या होत्या?
अं, बैल जोड्या होत्या की दहा एक होत्या.
होय, पोळ्याचा सण म्हणलं की बैल गावामध्ये येत्यात,
धर दादा धर.
आपल्या इथल्या होत्या ना जोड्या, त्यामुळे गेलो होतो.
मग पोरं लय नाचत असतील.
लय ना डीजे आहे गावात.
होय,
हा, पूर्ण गावाला आहे ना, पूर्ण गावाला येडा मारला.
हा असं ना. घरानं कशा काय पोळ्या झाल्या आजच्या?
होय बापू.
होय.
सागर कसं काय झालंय आपलं? चांगलं झालंय का? होय बाळा सागर, सागर जरा रुसलाय.
हम्म.
दाजीबा आमटीचा फुरका मान.
हा, आमचं
सागरला कोणतरी बोलले वाईट जरा. आणि बाबा.
कशा काय सोला पोळ्या झालताय? आ होय.
चांगले झाले तर.
मग बा नाही
हा
बरं आहे का आजचं जेवण?
बरं आहे बरं आहे.
होय.
हा दाजीबा पोळी घ्या की. दाजीबा लवकरच उरकला.